परमपूज्य सद्गुरू गुरु माऊली म्हणतात, या दुनियेत राहण्यासाठी फक्त दोनच जागा चांगल्या आहेत, एक तर स्वामींच्या चरणात किंवा स्वामींच्या नामस्मरणात. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वामींच्या फॅमिलीत खूप खूप स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणे मला माझे सेवेकरी विचारतात, ताई गुरुवारची सेवा तुम्ही कशी करता, पूजा कशी करता, जरा आम्हाला सांगाल का, किंवा तुम्ही आता व्हिडिओ करताय तुम्ही व्हिडिओमार्फत दाखवाल का? तर हो, नक्कीच. मी त्यांच्या प्रश्नांखातर आजचा माझा पूजेचा व्हिडिओ पहिल्यांदाच मी यूट्यूबवर दाखवत आहे. तर बघा, मी गुरुवारी नेहमी पूजा करताना माझ्या स्वतःच्या अंगावर पिवळं वस्त्र घालते, कारण स्वामी प्रिय पिवळं वस्त्र आहे. मी इथून सगळ्या गोष्टी पाळत असते. गुरुवारी शक्यतो शक्यतो नाही तर मी नेहमीच जर गुरुवारी पिवळं वस्त्र माझ्या अंगावर घालत असते, कारण स्वामींना ज्या ज्या गोष्टी प्रिय असतात त्या मी करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून स्वामींपर्यंत माझी हाक, माझ्या गोष्टी ज्या काही मी सेवा करते ते स्वामींच्या हृदयापर्यंत पोचल्या गेल्या पाहिजेत, स्वामींपर्यंत पोचल्या गेल्या पाहिजेत. इतपतच मला माहीत आहे. केंद्रामार्फत जर तुम्हाला कळत असेल की आपण केंद्रात जेव्हा जातो तेव्हा आपण व्यवस्थितच जातो, बाहेर पाण्या पाण्यात पाय स्वच्छ धुवून आपण केंद्रात प्रवेश करतो. का करतो? कारण आपल्या मनातील बाहेरून येणारी वाईट शक्ती, वाईट निगेटिव्हिटी, वाईट स्पर्श बाहेरच निघून जाऊन आपण चांगल्या हेतूने केंद्रात स्वामींच्या जवळ गेलो पाहिजे. तसाच हा हेतू असतोय पूजा करताना स्वामीप्रिय कलर, स्वामीप्रिय स्वामीप्रिय वस्तू किंवा स्वामींच्या आवडीच्या गोष्टी जर आपल्या जवळपास ठेवल्या तर निश्चितच माऊली आपल्या जवळ येणार, आपली पूजा त्यांच्यापर्यंत पोहोचणार, आपली हाक त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचणार. हे इतपत जर आपल्याला कळलं ना तर आपली पूजा नक्कीच सफल होईल. स्वामी माऊली कधी ना कधीतरी आपल्या सेवेची प्रचिती, आपल्या सेवेचं फळ आपल्याला नक्कीच देणार. फळ देणार म्हणून आपण सेवा करायची का? तर तसंही नाही, पण कधीतरी आपण अडकलेलो असतो. संसार म्हटलं की अनेक अनेक संकट येतात, अनेक वाईट शक्ती आपल्या मागे लागलेली असते, त्यातून स्वामी माऊली आपल्याला बाहेर काढतात, हेच आपलं फळ असते. एवढं माहीत पाहिजे बस. सेवा कशी, स्वामींची सेवा कशी करायची, पूजाविधी कशा करायची मी तुम्हाला आता दाखवणार आहे. बघा, मी स्वतः आधी स्वामींची सेवा कशी करते. स्वच्छ देवघर रोजच्या रोज मनापासून पुसत असते. पुसताना दुसऱ्या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष नसते, फक्त स्वामी महाराजांचा जप आणि स्वामींच्या सगळ्या गोष्टी ह्याच डोक्यात असतात. बाकी मी सगळं माझे बाहेर ठेवते. मला टेन्शन नसतं का किंवा मला कुठल्या गोष्टीचं काळजी नसते का? तर असते, ऑब्व्हियसली असतेच, प्रत्येकाच्या मागं काही ना काहीतरी असते. परंतु ह्या पूजा करताना मी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवते आणि फक्त माझ्या स्वामींचंकडंच लक्ष असतं. भले एक तास लागो, दोन तास लागो सेवेला, पण फक्त त्यावेळेस तो स्वामींसाठीच वेळ असतो आणि तो स्वामींसाठीच मी देणार, हे कायमस्वरूपी ठरलेलं असतं. तर पूजा करताना स्वच्छ देवघर पुसून घेते, माऊलींना नवनवीन वस्त्र घेते, आणि वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी मला जेवढ्या मंदिरात मला पॉझिटिव्ह, मला स्वच्छ वाटेल तसं. आपण सगळे काही जास्त हायपाळ नाही आहोत, म्हणजे जास्त मोठे नाही आहेत. जसं आपलं घर असेल तसं आपण जर सजवायचा प्रयत्न केला तर निश्चितच छान दिसेलच ना. आहे त्याच घरात आपण नाही म्हणू शकत आपण खूप मोठा घेऊ शकतो देवारा किंवा मग मोठा सजावट करू शकतोय, याव करू शकतोय, त्याव करू शकतोय, असं नाही. छोटे छोट्या ह्याच्यात पण आपण सजवू शकतोय ना. जे आपल्या मनाला आवडेल, जे आपल्या बजेटमध्ये असेल तेवढं तर निश्चितच करू शकतोय, तेवढे करा. देवघर अतिशय प्रसन्न ठेवा, जेणेकरून आपल्याला दुःख जर वाटलं आणि दोन सेकंद जरी तिथं येऊन बसलं तरी आपल्याच मनाची समाधान झाली पाहिजे, एवढं निश्चितच करा. ताईंनो, आता तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की मी सेवाची सुरुवात कशा पद्धतीने करते. तुम्ही मला फक्त गुरुवारची विचारली होती, पण मी रेग्युलरच सांगते की गुरुवारीच पिवळं वस्त्र असतं. रेग्युलर काळं सोडून, म्हणजे पूजा करताना काळं सोडून बाकी सगळे वस्त्र माझ्या अंगावर असतात. बाकीचे बघा, मग नेहमीप्रमाणे माझी पूजा अशीच असते. स्वच्छ देवघर पुसायचं, स्वच्छही करायचं, मनात स्वामींच्याच भावना असतात, सगळं डोक्यातून बाहेर काढायचं आणि फक्त स्वामी स्वामींच्याच सेवा करत राहायचं, बस एवढंच करायचं. स्वामीपर्यंत त्या सेवा आपल्या ऑटोमॅटिक पोचल्या जातात. चला तुम्हाला आपली आजची पूजा दाखवते. हे बघा, मी शुक्रवारी किंवा जर पौर्णिमेला फक्त श्रीयंत्रावर स्वच्छ आंघोळ घालून, स्वच्छ अभिषेक घालून कुंकुमार्चन करत असते. रोज असे आंघोळ नाही घालत आहे, तेच कुंकवात त्याला ठेवत असते. फक्त बाजूला काढून तिथली जागा स्वच्छ करून असे ठे अशा पद्धतीने श्रीयंत्र ठेवत असते. हे माझे श्रीयंत्र. त्यानंतर कासव, स्टँड आणि शंख हे श्रीयंत्राच्या बाजूला ठेवायचे. हे विष्णूंचे प्रतीक आहे, म्हणून श्रीयंत्राच्या बाजूला लक्ष्मीच्या ज्या ज्या गोष्टी प्रिय असतात त्या आपण ठेवून द्यायच्या अशा प्रकारे. बाकी काय तुम्ही हेच देव अगोदर ठेवा, तेच देव अगोदर ठेवा असं नाही. तुमच्या सोयीस्करानुसार कोणतेही देव अगोदर ठेवा, परंतु मांडणी व्यवस्थित करा आहे त्या जाग्यावर. ह्या आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका आहेत. ह्या स्वच्छ पुसून घेऊन ह्याला आपण हिना अत्तर लावून घेऊया. स्वच्छ पुसा, याला धुवायचे नसतात, ह्याला पाणी लावायचे नसते, त्यामुळे कधीही ही चूक करायची नाही. जर तुम्ही पादुका जर तुमच्या घरात अशा ओरिजिनल असल्या तर ह्याला असे ह्या प्रकारे हिना अत्तर लावून घ्यायचं, माऊलींना पण लावून घ्यायचं. आधी लावलेलंच असते परंतु दाखवते. अशा पद्धतीनं माऊलीला आपण हिना अत्तरच लावायचं आणि हे फूल असं इथं पादुकांच्या मध्ये ठेवून द्यायचं. आणि त्यानंतरच पादुकांना आपण अष्टगंध लावायचं आपल्या केंद्रातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला नेहमीप्रमाणे विचारतात की ताई तुमचे देव खूप चकाकतात देवाला, तर मी बघतो कशा स्वरूपाचे. हे दिंडोरी प्रणित मार्गातील गोदा जल मी नेहमी वापरते बघा. ह्या ह्यानं काय होतं, देव आपले खूप सुंदर आणि नवीनसारखे चकाकतात. तर आपल्या केंद्रात हे मिळून जाते. पंचेचाळीस रुपयाची किंमत आहे, तुम्ही आणू शकता. आणि देव आपले चार दिवसातून एकदा वापरायचे पाण्यात टाकून, स्वच्छ देव आहे असे चकाकतात. पितांबरी वापरायची नाही देवाला कधी.
आणि हे आपले कुबेर देवता, कुबेर देवतांना फक्त गंध व्हायचा, ज्या देवींच्या आहेत त्यांनाच हळदी कुंकू लावायचं. बाकी पाहू शकताय मी मोठी मूर्तीची प्रतिमा स्वामींच्याच अशा स्वरूपात ठेवलेली आहे. पाहू शकताय बघा, स्वच्छ आणि स्वच्छ अशी पुसून व्यवस्थित वस्त्र वगैरे बदलून अशा पद्धतीची आता मांडणी चालू करायला लागली. आणि आता एक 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 देव व्यवस्थित जाग्यावर आहे. ते आपल्या दिंडोरी प्रणित मार्गानुसार देव कोणत्या जागी असावे, कोणत्या ठिकाणी असावे ते सर्व मांडणी विधिवत्तेनुसार करत आहे. ही माझी आजची गुरुवारची पूजा आहे बरं का. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी पहिल्यांदा हे अशा प्रकारचे स्वेटर स्वामींना, छोट्या स्वामींना मागवलेले आहेत, ते आज मी पहिल्यांदाच घालणार आहे. तर पहा, सर्वात प्रथम अशी मोठी मूर्ती ठेवून व्यवस्थित ही या साईडला नेहमीचीच माझी ही एक लक्ष्मीची मूर्ती असते, मी या साईडला नेहमीच अशी ठेवलेली असती, कारण मी कुंचम सेवा करते नेहमीप्रमाणे. इथून हलव ही मूर्ती हलवतच नाही, फक्त पुसून वगैरे तिला हळदी कुंकू धूप दीपने ओळत असते. बाकीचा हा माझा देवघर आहे, ह्या देव आणि ही आमची कुलदेवी पहा, तुळजापूरची आई. त्यानंतर हे माझं देवघर आहे. तुम्हाला प्रश्न पडला होता की ताई तुमचं देवघर आणि तुमची पूजा आम्हाला पाहायची आहे, तर पूजा तर तुम्हाला दाखवणारच आहे मी कशी मांडणार आहे ते व्यवस्थित विधिवत्तेनुसार, परंतु देवघर बघा, आपल्याला जेवढं होतं होईल ना आपल्या हातून तेवढं आपण सजवलं ना खूप सुंदर दिसतं. असं नाही की तिकडूनच सजवून नवीन घेतला पाहिजे, मोठा घेतला पाहिजे, ते असं ऑटोमॅटिक आपल्या हातात पण कला असतात ना, छोट्या मोठ्या कला असतात. हे असं देव आधी स्वच्छ धुवून पुसून ठेवलेलं असते, त्यानंतर मी त्यांना गंध वगैरे लावून मग व्यवस्थित ठेवत असते. आंघोळ वगैरे सेपरेट असं घालून एका ठिकाणावर ठेवून स्वच्छ गंध वगैरे आता लावून मांडणी करूया आपण देवाच्या. पण आज आता मला स्तोत्र मंत्र म्हणता येत नाही, कारण आज मी तुमच्याबरोबर बोल शेअर करत आहे माझी पूजा. हे कुबेर यंत्र आपल्या मार्गातील, हे कुबेर देवतांच्या पुढे ठेवून द्यायचं. हे बालकृष्ण गोपाल, हे लक्ष्मी मातेच्या शेजारी विष्णू देवतांचं रूप आहे, तिथे ठेवून द्यायचं. आणि त्यांच्या बाजूला आपले बाप्पा गणपती बाप्पा असे ठेवून द्यायचे. त्यानंतर स्वामींच्या डाव्या साईडला आपली कुलदेवी, आमची तुळजापूरची भवानी, तुमची जी काही असेल ती देवी अशी ठेवून द्यायची ह्या साईडला. आणि स्वामींच्या उजव्या साईडला आपलं कुलदैवत, आमचा कालभैरवनाथ आणि सोनारचे सिद्धनाथ आहेत, हे कुलदैवत आमचे. तुमचे कोणते असेल ते त्यांचा टाक ठेवून द्यायचा, मूर्ती नाही, टाकच करायचा आपल्या कुलदेवतांचा. आणि तुमच्याजवळ जर गजलक्ष्मी असेल तर अशा स्वरूपात पुढे ठेवून द्यायच्या, पादुकांच्या पुढे ठेवून द्यायच्या. आणि स्वामी सॉरी आपल्या ह्याच्यावर श्रीयंत्रावर कमलगट्ट्याची माळ, ओम ह्रीं श्रीं ह्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीं श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मी नमः अशा पद्धतीने त्याचा राऊंड फिगर करून हे अशी त्याच्यावर ठेवून द्यायची.
हे आणि ही माझी जपमाळ आहे. मी नेहमी पादुकांच्या तिथं ठेवते आणि करताना फक्त काढून घेते, अशी पादुकावर ठेवून देते. कुठं पेटी ठेवत नाही, कुठं अडकवत नाही, काही नाही. आणि ही रुद्र, आता रुद्रच ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मोक्षीय मामृतात. हे रुद्राक्षाची माळ रुद्रयंत्रावर ठेवून द्यायची. या पद्धतीने जर गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे जर आपला देवदेवारा व्यवस्थित ठेवला तर निश्चितच आपली कामे मार्गी लागतात. आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होते, अलक्ष्मी बाहेर जाते, घरात लक्ष्मीचा वास निर्माण होतो. कुठल्याही विधी केल्या तर त्या प्रसन्न भावनेने आणि व्यवस्थित स्वरूपात केल्या तर सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होतात. कुठलंही संकट आपल्यापर्यंत येऊन देत नाहीत स्वामी माऊली, हे सर्वांनाच माहीत आहे. अशा पद्धतीने आपला देव देवारा जर प्रसन्न असला तर आपलं घरातलं वातावरण तेही प्रसन्नतेचे राहते. खूप सेवेचा अनुभव येतो. सेवा शांततेत करा, शांतिमय करा. श्री स्वामी समर्थ.